तोची तो आता वेगळेपणे पाहता, इंद्रियाची सत्ता वर्तविता, की परतोनी पाहता प्रपंच निमाला. तुझ माझी तेथे नातळे द्वैत भाव, बाप रखुमादेवी वरा विठ्ठला पाहता, पाहणे निमोनिया उरे सत्तारय्या. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. बोलोनिया काय दाऊ तुम्ही जीव जगाचे, हेची आता माझी सेवा चिंतन देवा करीतो. विरक्तासी देह तुच्छ नाही आस देहाची, तुका म्हणे पायापाशी देईन ऐसी वासना. देह देह हा नाशिवंत आहे, एका अर्थानं अमंगळही आहे महाराज. फक्त वरी चर्म घातला आहे म्हणून, नाहीतर आत दुर्गंधी इतकी आहे महाराज. आणि ती अनुभवाची असेल तर कलेवर दोन दिवस होऊ द्या, मग बघा वास कसा सुटतो ते. हा देह मदालसा आपल्या मुलाला सांगताना वर्णन करते देहाची. हा देह नाशिवंत मळमूत्राचा बांधा, वरी चर्म घातले रे क्रमे कीटकाचा रांदा, रव रव दुर्गंधी रे. या देहामध्ये इतकी दुर्गंधी साठवली आहे महाराज. थोडीशी जखम झाली आणि तिला जर ट्रीटमेंट नाही केली, दुर्गंधी सुटलीच समजा. मानवाच्या शरीरातून बाहेर पडणारं एकही मंगळ नाही महाराज. सर्व त्याज्य आहे. मुळात देह पोसला जातो ते अन्न तरी कसं आहे महाराज. यत प्रातः संस्कृतम चान्यम सायं तच्च विनश्यति तदीये वद तदीय रससंतुष्टे काये का नाम नित्यता. भागवतामध्ये वर्णन करण्यात आलेलं आहे की जे अन्न सकाळी त्याचा स्वयंपाक केलं आणि ते जर वापरात नाही आलं तर संध्याकाळी विटतं. ते अन्नावर पोचलेला हा देह हा शाश्वत कसा राहील, अमर कसा राहील, मंगळ कस इतका मंगळ कसा राहील. परंतु त्याच देहात नरका नारायण बनण्याचं सामर्थ्य आहे महाराज. देहाविषयी आसक्ती आहे तोवर परमार्थ घडूच शकत नाही.
शरीरे साध्य होय केले, शरीरे पावले परब्रह्म. परब्रह्माची प्राप्ती करून घेण्याचं सामर्थ्य देहामध्ये आहे, परंतु आसक्ती आहे तोपर्यंत हे शक्य होत नाही. अनासक्त व्हावं लागतं, विरक्त व्हावं लागतं, वैराग्य अंगी यावं लागतं महाराज. कळावं लागतं. वैराग्य येण्याकरता हे सगळं क्षणिक आहे, क्षणभंगूर आहे, नाशिवंत आहे. जे जे दिसतं दिसे ते ते नाशे, हा सृष्टीचा नियम आत्मसात करावा लागतो, अंगीकारावा लागतो. इथं काहीही शाश्वत नाही, एकच तत्व फक्त शाश्वत आहे, तो म्हणजे ईश्वर, बाकी सर्व नश्वर. जे जे दिसे ते ते नाशी, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमे गा माऊली वर्णन करतात, दिसे ते ते नाशी. परंतु एकदा का हा देह आणि देही अर्थात शरीर आणि आत्मा यातला भेद कळाला की वैराग्य आपोआप निर्माण होतं महाराज. देहाविषयी जीव अनासक्तच होऊन जातो. हे सगळं लटकं आहे, खोटं आहे. देहाविषयीचे नाते असो, संपदा असो, संपत्ती असो, तारुण्य असो, एक ना एक दिवस संपणार आहे. संप संपदा नावडे मनाला लागला टकडा पंढरीचा. संपत्तीमध्ये, संपदेमध्ये, वैराग्य, तारुण्यामध्ये जीवांना अटकून बसायलाच नको महाराज. एक ना एक दिवस हे लयाला जाणार आहे. हे सारच खोटं आहे, हे स्वप्न आहे, हे कळतं महाराज. वय पण पारमार्थिक जाग त्यावर यावं लागते आणि ही जाग मनुष्य योनीमध्ये प्रत्येकाला येते, परंतु वेळ निघून गेलेली असते, वेळ निघून गेलेली असते. जेव्हा कळतं त्यावेळेस हातात काहीच नसतं महाराज. म्हणून अध्यात्माला सुद्धा तारुण्यच लागतं. जसा प्रपंच करण्याकरता तारुण्य लागतं, तसं अध्यात्म करण्याकरता, परमार्थ करण्याकरता तारुण्यच अपेक्षित असतं. सवडीनं करण्याचा हा विषय नाही. आणि आम्ही नेमकं परमार्थ सवडीनं करायला जातो. होऊ द्या की निवृत्ती, येऊ द्या निवृत्ती, होऊ द्या लग्न, पाहू जरा नातवाचं तोंड, मग जाऊ वारीला. नाही महाराज, तुमचं म्हातारपण हे परमार्थाला सुद्धा त्याज्य आहे. परमार्थ याचा स्वीकार, अहो काही दिसतच नाही, काही ऐकू येत नाही, काय करणार तुम्ही परमार्थ? चालता येत नाही, अंगात बळच नाही, कुठला परमार्थ होईल?
हे जेव्हा कळतं त्यावेळेस वैराग्याला तपाची, विचाराची, विवेकाची जोड असावी लागते. हाही साक्षात्कार होतो महाराज. अप्राप्तीमध्ये वैराग्य आहे, कशाचंही निरीच्छ होण्यामध्ये वैराग्य आहे महाराज. लग्न जमत नाही म्हणून मी ब्रह्मचारी, लटकं वैराग्य आहे. मुली उपलब्ध असतानाही ब्रह्मचर्यत्व अंगात असणं हे वैराग्य आहे महाराज. आणि भगवंत अर्जुनाला हे सांगतायत, ज्यानं देहाचा, आत्म्याचा, या मनुष्य योनीच्या स्वस्वरूपाचा अभ्यासच केला नाही, केवळ भौतिक सुखात रममाण होण्याचं स्वप्न पाहतोय आणि भौतिक सुखामध्ये जो लोळतो आहे त्याला वैराग्य कसं प्राप्त होईल? तेच भगवंत आत्मसंयम योग अध्याय सहावा श्लोक छत्तीस मध्ये सांगतात की असंयतात्मना योगो दुष्प्राप इति मे मती वशात्मना तु एतत् शक्य अवाप्तुम उपायतः. अर्थात ज्याचं मन उच्छृंखल आहे त्याला आत्मसाक्षात्कार होणंच कठीण आहे, परंतु ज्याचं मन संयमित आहे आणि जो योग्य साधनाद्वारे प्रयत्न करतो अर्जुना, त्याला निश्चित यशाची शाश्वती आहे असं माझं मत म्हणताय भगवंत. आणि माऊली त्यावर वर्णन करतात चारशे एकवीस क्रमांकाच्या ओवीत, एरवी विरक्ती जयासी नाही, जे अभ्यासी न रिगती कही, तया नाकळे हे आम्हीही न म्हणू काही. अरे अर्जुना, एरवी ज्याला वैराग्यच प्राप्त झालं नाही, वैराग्याच्या गावाला जो गेलाच नाही, जो कधीच अभ्यास करत नाही, केवळ विषय आणि विषयामध्येच जो सदा रममान राहतो त्याला वैराग्याची प्राप्ती कशी होईल? आणि वैराग्यच प्राप्त नसेल तर मन त्याच्या ताब्यात कसं येईल? जो यमनियमाप्रमाणे हा मार्ग अवलंबतो, वैराग्याची प्राप्ती करून घेतो, त्याला निश्चित अध्यात्मामध्ये प्रगती मिळते. आपोआप तो या वाटेचा वाटसरू बनून जातो, त्याला पुन्हा काही करण्याची गरज राहत नाही. परंतु जोपर्यंत कृष्ण भावनेमध्ये युक्त होत नाही जीव, तोपर्यंत अध्यात्म घडतच नाही महाराज.
आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.